faijpur शहरातील पिंजार मोहल्ला भागातील बावीस वर्षे विवाहितेचा माहेरून एक लाख रुपये आणावे म्हणून पतीसह सहा जणांनी छळ केला आणि तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात शनिवार दिनांक दहा august रोजी sakali आठ वाजून सदोतीस मिनिटाला सहा जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. faijpur शहरात पिंजार मोहल्ला आहे. या पिंजार मोहल्ल्यात अफसाना बी जुबेर शेख वय बावीस वर्ष ही महिला राहते. तिचा पती शेख जुबेर शेख जाफर, फारुख शेख जाफर, कर्मा शेख जाफर, फिरोज शेख जाफर, राणी शेख फिरोज व परवेज शेख निसार या सहा जणांनी माहेरून एक लाख रुपये आणावे यासाठी छळ केला, तिला शारीरिक आणि मानसिक त्रास दिला. तेव्हा या प्रकरणी विवाहितेच्या फिर्यादीवरून faijpur पोलीस ठाण्यात या सहा जणांविरुद्ध विवाहितेचा छळ केला म्हणून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक विशाल मोहे करीत आहे.